स्टँडर्ड कलेक्शन तुम्हाला मिळते आणि विथ दोन्ही साईडला तुम्हाला पॉकेटही दिले जाते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी काहीतरी खास सॅम्पल्स मी दाखवणार आहे, तर एंडपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. फक्त 50 रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे. रियॉन फॅब्रिकवरती तुम्हाला इथे सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो आणि फॅब्रिक एकदम स्मूथ. 190 रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. आणि सायझेसची गोष्ट करू तर 5XL 4XL पर्यंतची सुद्धा तुम्हाला सायझेस इथे अवेलेबल होऊन जातात. तर कॉटनमध्ये सुद्धा तुम्हाला स्ट्रेचेबल भेटून जातात, कारण की लायक्रा मिक्स, कॉटन मिक्स, तुम्ही याला XXL size किंवा XXXL पर्यंत सुद्धाही तुम्ही आरामात सेल करू शकता मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी खास लेगिन्स जेगिन्समध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे, जे खूप जास्त डिमांडेबल आणि रेग्युलर यूजसाठी यूज केलं जातं. तर मित्रांनो, कलेक्शन काय, तुम्ही पूर्ण डमीजमध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता की किती प्रमाणात डमीजमध्ये व्हरायटी तुम्हाला दिसते. आणि इकडे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने तुम्हाला व्हरायटीज इथे बघायला मिळते. लेगिन्स, जेगिन्स, पोटली पॅन्ट असेल किंवा लेगिन्स जेगिन्समध्ये तुम्हाला प्लाझो पाहिजे असेल, रेग्युलर यूजसाठी लेगिन्स पाहिजे असेल, चांगल्या क्वालिटीची पाहिजे असेल, प्रीमियम क्वालिटी, तीही तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी काहीतरी खास सॅम्पल्स मी दाखवणार आहे, तर एंडपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर आपण वेळ वाया न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर तुम्ही इथे पहिला आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, पूर्ण स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे, कशाही पद्धतीने तुम्ही यूज करा आणि फॅब्रिक पूर्ण स्मूथ इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि या टाईपचे जर व्हरायटी तुमच्याकडे जर कुठल्या गर्ल्स येत असेल, लेडीज येत असेल, या टाईपची व्हरायटी तुम्हाला ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. किंवा ऑफिससाठी किंवा रेग्युलर यूजसाठी हे व्हरायटी आणि ही जी जेगिन्स आहे ही खूप जास्त डिमांडेबल म्हटली जाते. आणि याला विथ पॉकेटही येणार आहे. तुम्ही पॉकेटला बघू शकता, चांगल्या क्वालिटीची जी चेन असते ती लावलेली आहे. तुम्ही बघू शकता पॉकेटही किती मोठ्या पद्धतीचं आहे. तर मित्रांनो, या टाईपची व्हरायटी तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतं, ते पण एका होलसेल रेटमध्ये. तर व्हरायटी इथे तुमच्या समोरच आहे मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता. रियॉन फॅब्रिकवरती तुम्हाला इथे सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो आणि फॅब्रिक एकदम स्मूथ. तुम्ही याला XXL size किंवा XXXL पर्यंत सुद्धाही तुम्ही आरामात सेल करू शकता मित्रांनो. तर या टाईपची व्हरायटी तुम्हाला अजित झोन देतो. तर फॅब्रिक तुम्ही बघू शकता पूर्ण स्ट्रेचेबल आहे, लायक्रा मटेरियलवरती एकदम स्ट्रेचेबल फॅब्रिक आहे, कशाही पद्धतीचं रफ अँड टफ यूज चालणारी गोष्ट आहे. तर मित्रांनो, कलर चार्टची गोष्ट करू तर कलर चार्ट तुम्ही इथे स्वतःही बघू शकता. तुम्हाला पूर्ण अजित झोनच्या लोगोसोबत तुम्हाला कलर चार्ट येतोय आणि त्यात तुम्हाला प्लस MRP ही दिले जाते, जेणेकरून तुम्ही तुमच्या एरियामध्ये आरामात सेल करू शकता. कलर चार्ट तुमच्यासोबत आहे, तुम्ही बघू शकता कलर चार्ट कशा पद्धतीने येणार आहे मित्रांनो. आणि एकदम फ्री साईजमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन अवेलेबल करून देतात फक्त अजित झोन. आणि यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त 50 रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे. हमेशा मी तुम्हाला प्रत्येक वेळेस मी तुम्हाला 50 रुपयाची लेगिन्स दाखवते, पण यावेळेस विचार केला की काहीतरी हटके कलेक्शन दाखवूया, तर म्हणून तुम्ही पॉपकॉर्न शर्ट बघितलेले असेल किंवा ऐकलेले असेल, जेंट्समध्ये किंवा लेडीजमध्ये सुद्धा तुम्ही टॉप ऐकलेले असेल. तर आज जी व्हरायटी आहे तुमच्यासमोर, तुम्ही इथे स्वतःही बघू शकता. तुमच्यासमोरची जी व्हरायटी आहे पॉपकॉर्नमध्ये तुम्हाला इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तुम्हाला प्लाझो दिला जातोय. तर तुम्ही प्लाझोचाही फ्लेअर बघू शकता किती छान पद्धतीने, एकदम स्टँडर्ड क्वालिटी आहे, स्टँडर्ड कलेक्शन तुम्हाला मिळते आणि विथ दोन्ही साईडला तुम्हाला पॉकेटही दिले जाते. तुम्ही बघू शकता. आणि पॉकेटही चांगल्या पद्धतीचे आहे, जेणेकरून त्यात लेडीज आणि गर्ल्स आरामात आपला मोबाईल पण ठेवू शकता मित्रांनो. तुम्हाला जर विथ सिक्वेन्ससोबत सुद्धा जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल ते पण तुम्हाला अजित झोनमध्ये भेटून जातात मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता आजच्या काळामध्ये आहे ना, आता सध्या खूप जास्त प्लाझोचं कलेक्शन खूप जास्त चालू आहे, ते पण एका स्टँडर्ड लेवलमध्ये. तर तुम्ही व्हरायटी इथे बघू शकता, एकदम स्टँडर्ड कलेक्शन आहे. जर गर्ल्स याला जर वेअर करतात याच्यावरती टॉप घातले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघू शकता तुम्ही, तुमच्यासमोरच क्वालिटी आहे इम्पोर्टेड फॅब्रिकवरती, कशाही पद्धतीने यूज करा, एकदम स्मूथ फॅब्रिकवरती. तुम्हाला जर कॉटनमध्ये सुद्धा जर लेगिंग जेगिन्स पाहिजे असेल तेही तुम्हाला अजित झोनमध्ये मिळून जाणार मित्रांनो. पॉटली पॅन्टमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन मिळून जाणार आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीचं कलेक्शन आहे. तर कॉटनमध्ये सुद्धा तुम्हाला स्ट्रेचेबल भेटून जातात, कारण की लायक्रा मिक्स, कॉटन मिक्स या पद्धतीचं तुम्हाला कलेक्शन अजित झोन प्रोव्हाइड करून देतो मित्रांनो. एकदम स्मूथ आणि सुंदर क्वालिटी आहे. तर आता ही जी प्लाझो आहे यावरती जे वर्क केलेलं आहे तुम्ही बारकाईने बघू शकता, वर्क कशा पद्धतीचे केलेलं आहे मित्रांनो. आणि याचे कलर चार्टही मी तुम्हाला दाखवलेले आहे मित्रांनो. तर या टाईपची व्हरायटी तुम्हाला फक्त 190 रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. आणि सायझेसची गोष्ट करू तर 5XL 4XL पर्यंतची सुद्धा तुम्हाला सायझेस इथे अवेलेबल होऊन जातात. तर मित्रांनो इतके सारे जे डमीज इथे लावलेले आहे ना, ते आपण काय एका सॅम्पल किंवा एका व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकत मित्रांनो. म्हणून आमचा जो लाईव्ह स्क्रीनवरती नंबर चालू आहे तुम्ही त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आता पूर्ण इन्फॉर्मेशन म्हणजे कशी, तर तुम्ही त्यावरती कॉल करून पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. तुम्हाला बजेट किती लागणार आहे, तुम्ही बिझनेस कसा स्टार्ट करू शकता किंवा तुमच्या एरियाच्या अकॉर्डिंग तुम्ही कोणतं कलेक्शन ठेवलं पाहिजे, या पद्धतीची तुम्हाला इन्फॉर्मेशन आमची जी ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम आहे ती तुम्हाला देणार आहे. तर नेक्स्ट आता तुम्ही इथे बघू शकता, काही जण काय असतात की यांना शरारा जर असतात ना तर त्यावरती शरारा फक्त ओनली शरारा त्यांना कुठे मिळत नाही. पण मित्रांनो इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला ओनली शरारामध्ये शराराचा पहिला फ्लेअर म्हणजे तुम्ही एकच फ्लेअर मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीचा फ्लेअर आहे. आणि जे दामनमध्ये जे वर्क केलेलं आहे ना ते पण पूर्ण बघू शकता, पूर्ण थ्रेड वर्क तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि यामध्ये बघू शकता तुम्ही, तुम्हाला पूर्ण जरीचं वर्क काम दिसतंय मित्रांनो. या टाईपचं शरारा सुद्धा इथे तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. तुम्हाला पोटली पॅन्टमध्ये स्ट्रेचेबल पाहिजे असेल किंवा जिमसाठी पॅन्टचं सुद्धा कलेक्शन पाहिजे असेल ते पण इथे अवेलेबल होऊन जातं मित्रांनो. जो आपला स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. जर यातून तुम्हाला कोणतं कलेक्शन आवडलं असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही टाकू शकता मित्रांनो आणि पूर्ण इन्फॉर्मेशनसोबत स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा मित्रांनो. धन्यवाद.